नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, सामदा, तालुका सेलू, जिल्हा परभणी. राज्यामध्ये तुम्हाला एक माहीत असं सांगितलं की उन्हाळ्यामध्ये एक मी अंदाज दिला होता की शेतकऱ्यांना समजा जूनमध्ये समजा तुमच्या गावाला जर पाऊस नाही पडला, यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, दरवर्षीची ही कायमची तारीख लक्षात घ्या. दरवर्षी संपूर्ण राज्याची पेरणी 27-28 जूनला सुरू होईल, म्हणजे ही लक्षात घ्यायचं. तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की हे कायमचं लक्षात घ्या, दरवर्षी 27-28 जूनला पाऊस पडणार आणि तुमची पेरणी होणार. त्याच्यानंतर जुलैमध्ये देखील एक तारीख लक्षात घ्या, जुलैमध्ये 10 जुलै ते 15 जुलै, 10, 11, 12, 13, 14, 15 ह्या 5 दिवसामध्ये दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून हे 5 दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, 16 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर, 16, 17, 18, 19, 20, 21 सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस पडतो, म्हणून ही एक तारीख कायमची दरवर्षीची लक्षात घ्या. यापुढे पाऊस कोणालाच विचारू नका. त्याच्यानंतर काय करा, एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर, 2, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडतो, म्हणून ही एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, आणखीन एक गारपिटीची तुम्हाला एक तारीख सांगतो. दरवर्षी 22 फेब्रुवारी ते 10 मार्च दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रामध्ये गारपीट होते, हे कायमचं लक्षात घ्या. म्हणजे सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्याला सांगतो, आता म्हणजे आज 15 जूनपासून ते 22-23 जूनपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही. ज्या ठिकाणी पडणार तिथं वडे नाले वाहणारा पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला एक विनंती करतो की ज्यांच्या शेतामध्ये एक की तो ओल गेली तर पेरणी करायला काही हरकत नाही, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण चांगला आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस म्हणजे 26, 27, 28 जूनलाच पडणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांचीच पेरणी लागणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.